संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी अतिशय जोमानं, अतिशय नेटानं माझा प्रचार केला आणि चांगल्या प्रकारे मतदान मिळालं. त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आजच्या ह्या सभेसाठी, सहविचार सभेसाठी उपस्थित असलेले सचिन पानसरे, संजय गवारी, उषाताई कानडे, अरुणाताई थोरात, सविताताई बगाटे, लक्ष्मणराव काचोळे, गणपतराव इंदोरे, प्रकाश घोलप, अक्षताताई शिंदे, क्रांतीताई गाढवे आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले माझे बंधू आणि भगिनी, ही लोकसभेची निवडणूक संपन्न झाली. देशामध्ये तिसऱ्यांदा सन्माननीय नरेंद्र मोदीजी उद्या पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहे. एनडीएचं सरकार पुन्हा एकदा तिसऱ्यांदा स्थापन होत आहे आणि या सरकारच्या माध्यमातून आपण अपेक्षा करू की येणाऱ्या 5 वर्षामध्ये निदान आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आपण जी जी काही स्वप्न केंद्र सरकारच्या माध्यमातून पाहिली ती पूर्ण करण्यासाठी हे महायुतीचं राज्यातलं सरकार असेल, मी असेल, सतत पाठपुरावा करून ती सर्व आश्वासनं पूर्ण करण्यासाठी मी नक्कीच पुढे असेल याची मी आपल्याला खात्री देतो. मला आठवतं 2019ला पराभव झाला आणि मी वेळोवेळी सांगत आलो, पराभव झाला त्याच्या दुसऱ्या दिवसापासून मी पुन्हा मतदारसंघामध्ये सक्रिय झालो. माझ्या दृष्टीनं पराभव, जय याला मी काय फारसं महत्त्व देत नाही. जरी पराभव झाला असला तरी मला सरकारनं ताकद दिली, लोकांमध्ये जाऊ शकलो, लोकांचे प्रश्न सोडवू शकलो आणि सगळे प्रश्न सोडवत असताना मी कधी विचार केला नाही की माझ्याकडे पद नाही किंवा मी खासदार नाही. राज्यातल्या बऱ्याचशा सिटिंग खासदारापेक्षा मी जास्त जोमानं कामं करू शकतो हे माझ्या दृष्टीनं समाधानाची गोष्ट. आता 4 तारखेला निकाल लागला. साहजिक आहे, मनाला वाईट वाटतं.
माझी दोन्ही मुलं काउंटिंगला होती, माझी मंडळी मुंबईला होती. अतिशय अपेक्षेनं त्यांनी 3 महिने माझ्या सगळ्या कुटुंबानं जीवाचं रान केलं. माझ्या सगळ्या बहिणी इथं उपस्थित आहेत. आपण सगळ्याचं जीवाचं रान केलं, सगळा मतदारसंघ फिरून काढला. म्हणजे ऐन मार्च बिझनेस करायचे दिवस असताना सुद्धा मुलांनी दोघांनी, एकानं हडपसर एकानं भोसरी, रात्रंदिवस कमीत कमी 60 दिवस धंदा पाणी सोडून दोघांनी काम केलं. साहजिकच त्यांना वाईट वाटलं की आपले बाबा पराभूत झाले. ते तसेच मुंबईला जाणार होते, त्यांना म्हटलं इकडे या. मग त्यांच्याबरोबर त्यांना लांडेवडीला बोलवलं, चहा पाणी झालं, आम्ही तिघही गाडीत बसलो. आणि मग मी त्यांना समजवायचा प्रयत्न केला, जरी माझा पराभव झाला असला तरी मी त्यांना सांगितलं की अक्षय आणि अपूर्व दोघंही हा पराभव मानू नका, हे जय पराजय हे सगळं नैमित्तिक आहे, जग त्याच्या पलीकडे आहे. पराभवांना खचून न जाता आपण जे काही काम करण्याचा वसा हाती घेतलाय तो तसाच पुढे चालू ठेवायचा, घरी बसायचं नाही, रडायचं नाही, लढायचं. हे सगळं त्यांना समजून सांगितलं. 3 दिवस मुंबईला राहिलो, काल संध्याकाळी परत आलो. माझ्या दृष्टीनं माझी अपेक्षा होती की या वेळेला मला नक्कीच यश मिळेल, तशी परिस्थिती सुद्धा होती. मागच्या निवडणुकीचा जर इतिहास पाहिला तर एक फक्त 58,000 मतांना मी पिछाडीवर होतो. मी साधं गणित मनात घेतलं की मालिकेला जी मतं पडली हे माझ्या माहितीप्रमाणे मी जे कॅल्क्युलेशन केलं ती जवळजवळ 2.5 लाखाच्या आसपास होती. म्हटलं की 2.5 लाख मतं त्यांना आता यावेळेला पडणार नाही. शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं वातावरण आहे तिथं होईल, बाकी तालुके सोडा, पण निदान आंबेगाव तालुक्यामध्ये आपली आघाडी जवळजवळ 50-60 हजाराच्या वर जाईल अशा प्रकारची अपेक्षा ठेवली. ठीक आहे, निकाल वेगळा लागला. मला या ठिकाणी सांगायला प्रशस्त वाटतं की नाही सांगतो, गेल्या निवडणुकीमध्ये मला 5,77,000 मतं पडली. त्यावेळेला मी आणि भाजप एवढेच उमेदवार, मनसे नव्हता किंवा दुसरं कोणी नव्हतं. तर 5,77,000चे 5,20,000 झाले, म्हणजे 5,57,000 मतं पडली, म्हणजे 15-20 हजार मतं कमी पडली यावेळेला. आंबेगाव तालुक्यापुरतं जर बोलायचं झालं तर माझा पेठ घोडेगाव मतदारसंघ हा सगळ्या मतदारसंघामध्ये, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य घेणारा मतदारसंघ ठरला. मला 4,500 मताची आघाडी मिळाली. नेहमीप्रमाणे म्हाळुंगे कळंब गटामध्ये सुद्धा 500-550 मताची आघाडी मिळाली. मंचर अवसरी गटामध्ये सुद्धा जवळजवळ 3,120 मताची आघाडी मिळाली. आपल्या मतदारसंघातले हे 3 मतदारसंघ जर सोडले तर सगळ्याच मतदारसंघामध्ये आपण पिछाडीवर आहे. तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला नाही असं नाही, आपण कशालाही कमी पडू दिलं नाही. मला आठवतं 3 महिन्यापूर्वी समोरच्या उमेदवारानं जुन्नर तालुक्यातलं घेतलेलं एक दत्तक गाव, त्या गावामध्ये एका वाहिनीने रोज असा प्रचार चालायचा की पिण्याला पाण्याची नाही, महिला 3-3 किलोमीटर हंड्यावर चालत जाऊन पाणी आणायचे. म्हणून आम्ही ठरवलं की पतसंस्थेतर्फे त्यांना पाण्याचा टँकर द्यायचा, लोक सगळी खुश झाली. 3 महिने आम्ही आमच्या पतसंस्थेच्या माध्यमातून तिथल्या 2-3 गावांना जिथं पाण्याची अडचण होती त्या ठिकाणी आम्ही टँकर दिले. दुर्दैवानं त्या गावामध्ये सुद्धा मला 43 मतांना त्यांना 421 मताशी पडले. हे शेवटी निवडणूक आहे, ही जनभावना आहे. जनभावनेवर फारसं आपण काही संताप व्यक्त करण्याची गरज नाही. अशी अशी काही गावं आहेत जुन्नर तालुक्यामध्ये, हातून केळी मानकेश्वर, त्या गावामध्ये वर्षानुवर्ष लोकांची अडचण होती. एका ओढ्यामध्ये त्यांना साकव पाहिजे होता, तर 60 लाख रुपयाचा साकव दिला, 25 लाख रुपयाचा रस्ता दिला, 15 लाख रुपयाचं समाज मंदिर दिलं. त्या गावामध्ये सुद्धा मला फक्त 5-6% मतं पडले. असे अनुभव मी खूप पाहिले, गेल्या वेळेला पण पाहिले, ह्या वेळेला सुद्धा पाहिले. अशी अनेक गावं बघायला मिळाली, परंतु तरी सुद्धा आपण खचून जायचं नसतं. मी एक मनात मध्ये ठरवलं की ठीक आहे, जरी पराभव जरी झाला असला तरी मायबाप जनतेसाठी मी कधी केलं 5 वर्ष घरदार प्रपंच नवरा बायको वगैरे सगळं सोडून लांडोरीमध्ये थांबलो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लांडोरीमध्ये संध्याकाळी 5 वाजेपर्यंत काम, बंगल्यात काम करणारे लोक असतात. त्याच्यानंतर माझ्या ड्रायव्हर, माझ्या बॉडीगार्डसाठी मी स्वतः चहा करत होतो. पाहुणे आले तर त्यांना स्वतः किचनमध्ये जायचं आणि चहा करायचा माझ्या ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड. 5 वर्ष अशी काढली का? फक्त माझ्या जनतेसाठी. मी कधी बघितलं नाही काय जे काय मायबाप जनतेला पाहिजे आणि अडचणीला धावून गेलो, जी काय मदत करायची ती करत राहिलो. आणि 5 वर्षामध्ये नाही म्हटलं तरी 1,500 कोटी रुपयाची विकास कामं करू शकतो. 650 गाव आहेत मतदारसंघामध्ये, ग्रामपंचायती जर धरल्या 500-600 असतील, जवळजवळ 450 ग्रामपंचायतींना आपण निधी दिला. दुर्दैवानं 80% त्या गावांमध्ये आपण पिछडलेलो आहोत. मग कधी कधी वाटतं काय चुकलं माझं, कदाचित माझी चूक झाली असेल, नियोजनामध्ये मी कमी पडलो असेल. मी कोणाला जबाबदार धरत नाही, मी जबाबदार धरतो या माझ्या अपयशाला मी स्वतः. काही निर्णय चुकला असेल, काही नियोजन चुकलं असेल. आणि एक गोष्ट मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो की ह्या सगळ्या जातीपातीच्या दलदलीमध्ये माझा बळी गेला. काही लोक म्हणतात याची सहानुभूती, त्याची सहानुभूती. मग मला विचार येतो, 5 वर्ष सगळं काय सोडून वन वन फिरत असताना माझ्याबद्दल सहानुभूती जनतेला नको. ज्या माणसानं 5 वर्षात कुठल्याही गावामध्ये कसलंही काम न करता, कुणालाही न भेटता जर लोकसभेमध्ये असा निकाल लागत असेल तर हा निकाल माझ्या दृष्टीनं फक्त आणि फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये लागू शकतो, देशामध्ये असा कुठंच नसेल. एक माणूस जीव तोडून काम करतोय आणि दुसऱ्या बाजूला काम न करताना माणूस मोठ्या मताधिक्याने निवडून येतोय. ही कुठेतरी लोकशाहीची थट्टा आणि चेष्टा असं मला वाटतं.
मी असं मगाशी काही उदाहरणं सांगितली, काही गावं आहेत, काही व्यक्ती आहेत ज्यांनी काम करायला पाहिजे होतं ते उलटं केलं. ठीक आहे, हे काय बोलण्याची वेळ नाही, ही जागा नाही, पण ज्या ज्या गोष्टी आमदारांना असेल, अतुल असेल, दिलीपरावजी असतील किंवा बाकी सगळ्या आमदारांना, मला विनंती आहे फक्त नोंद ठेवा की जेणेकरून पुढच्या निवडणुकीमध्ये, तुमच्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचा दगाफटका होता कामा नये, अशा आपल्या जवळच्या माणसाकडनं याची खबरदारी आपण सगळ्यांनी घ्या. आज लोकसभा गेली, पण उद्या होणारी विधानसभा, या सगळ्याच्या सगळ्या जागा आपल्याला निवडायच्या, या सगळ्याच्या सगळ्या जागांवर आपल्याला जिंकायचं आहे. उमेदवार कोण असेल काय असेल याचं मला माहिती नाही, पण पक्षानं जो निर्णय घेईल त्या निर्णयासाठी आपण काही गोष्टीला आत्तापासूनच खबरदारी घेणं गरजेचं आहे, कारण नाहीतर ती प्रवृत्ती वाढत राहील. मी अतुलला बऱ्याच वेळा फोनवर सांगत होतो, कोण कसं काय कसं चाललंय, काय कसं होतंय, त्याप्रमाणे आपण काळजी घेऊया. आपल्या पक्षाचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, मला पहिल्यांदा संधी मिळाली या माणसाबरोबर काम करण्याची. 20-25 वर्ष मी राजकारणामध्ये आहे. यापूर्वीचे माझे पक्षाचे नेते 2004, 2009, 2014 त्यांच्यापेक्षा कितीतरी जीव लावून कार्यकर्त्याला कसा जीव लावायचा, कसं मदत करायची, कसं धावून जायचं, हे मी अजितदादांच्या रूपाने पाहिलं. मला आठवतंय, मतदान झालं, बारामतीचं मतदान झालं, त्याच्या 2 तासामध्ये अजितदादा माझ्या हवेली मतदारसंघामध्ये तिथं 2 मोठ्या बैठका घेतल्या. रात्री 11-12 वाजता कार्यकर्त्यांच्या बैठका हडपसरमध्ये घेतल्या. लोणी काळभोर असेल, उरुळी कांचन असेल, या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी मी जायचो, जेव्हा माझा हडपसरचा दौरा असायचा तर सकाळी त्यांच्या बंगल्यावर जायचो. त्यावेळेला शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना, हवेलीचे असेल, कारखान्याचे असतील, जिल्हा बँकेचे असतील किंवा सगळे मार्केट कमिटी, सगळ्यांना बोलवून काम केलं पाहिजे, मदत करा, आढळराव निवडून आले पाहिजे, अशा प्रकारे रात्रीचा दिवस करून अजितदादांनी काम केलेलं आहे. माझ्यासाठी मी विसरणार नाही. आपले सन्माननीय दिलीपराव, खरं म्हणजे ते त्यांचा जर अपघात झाला नसता तर आजची परिस्थिती वेगळी असती, मी तर आंबेगावला होता.
मी 2-3 वेळा हॉस्पिटलमध्ये गेलो, त्यांना खूप असहाय्यपणे वाटत होतं की नाही, मी पुढाकार घेतला आणि आढळराव नाही तर पक्षात आणलं, तिकीट दिलं आणि मी त्यांना मदत करू शकत नाही, अशा प्रकारची असहाय्यता त्यांना वाटायची. एकदा तर मला ते फोन करून म्हणाले, मला गिल्टी वाटतं की मी तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्याबरोबर मैदानात नाही. म्हटलं दिलीपराव काळजी करू नका, आम्ही सगळेजण आहे, सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही मिळून हा तुमचा किल्ला लढवू तुमच्या पक्षात, आणि आपण सगळ्यांनी लढवला सुद्धा. पण शेवटी त्यांनी स्वतः असणं आणि त्यांच्या पश्चात आपण काम करणं याच्यामध्ये थोडा फरक पडला. कमीत कमी 15-20 हजाराचा फरक नक्कीच पडला असता त्या ठिकाणी मला सांगावं. आज अनेक महत्त्वाचे प्रश्न आहे. मी निवडणुकीचं मतदान झालं, आपल्या भागातला महत्त्वाचा प्रश्न होता बिबट्याचा. तिथं माजी आमदार उपोषणाला बसले. खरं म्हणजे माजी आमदार आशाताई आणि अतुल बेनके या सगळ्यांनी हा प्रश्न अतिशय गंभीर आणि महत्त्वाचा केला. मी आणि अतुलने पुढाकार घेतला, अजितदादांकडे गेलो आणि सांगितलं की याच्या संदर्भात बैठक लावा. आम्ही बैठक लावली आणि एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला अजितदादांच्या माध्यमातून. अजितदादांनी ऊर्जा विभागाचे प्रधान सचिव ज्या मॅडम आहेत त्यांना बोलावलं होतं, देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी बोलले की लवकरात लवकर जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर या चारही तालुक्यासाठी दिवसा थ्री फेस लाईट लावावं की मागणी मान्य करावं आणि त्याप्रमाणे ते केलेलं आहे. मला आशा आहे लवकरात लवकर तो प्रश्न सुटला तर आपल्या भागामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न नक्की सुटेल. शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये ही निवडणूक गाजली गाजली जरी म्हणत असले तरी खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे खरे कैवारी आम्ही आहोत. आम्हाला काळजी आहे. 5 वर्षे आम्ही इथं संघर्ष करत असतो शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी. रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त शेतकरी शेतकऱ्याचे प्रश्नच आमच्याकडे येतात. मी जरी सत्तेत नसलो तरी रविवारचा जनता दरबार कधीही चुकवला नाही. आजपर्यंत 815 जनता दरबार झाले. मतदान झाल्यानंतर सुद्धा मी 2 रविवार जनता दरबार घेतले आणि यापुढेही ते कंटिन्यू राहणार. मी घरात बसणारा नाहीये, मी लोकांमध्ये जाऊन लोकांची कामं करणार आहे. पद असो किंवा नसो मला त्याची फिकर नाही. मला जनतेनं प्रेम दिलेलं आहे. गेल्या वेळेला 5,77,000, आज 5,60,000 लोकांनी मला मतदान केलं आहे. त्यांच्यासाठी मला त्यांचा उपकार फेडण्यासाठी पुढं येणारे 5 वर्ष सातत्यानं काम करावं लागेल. तुमच्या सगळ्यांची साथ मला मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये.